Audio Jungle.
मित्रांनो, मी चंदू कुंभरे Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे डिसेंबरचे पैसे लाडक्या बहिणींना थेट एकवीसशे रुपये खात्यामध्ये येणार आहेत. तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबरचे पैसे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये खात्यामध्ये येणार आहेत. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. <clears throat> तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला डिसेंबरच्या महिन्याचे पैसे किती रुपये मिळणार हे देखील तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे, कारण आज रोजी या वोटिंग झाल्या आहेत. आता निकाल तेवीस तारखेला लागणार आहे. तर यातच लाडकी बहिणीसाठी मोठे खुशखबर आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांनी पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना रक्कम करू असं सांगितलं आहे. आत्ताच आता नवीन काय अपडेट आलेली आहे हे पण आपण या ठिकाणी समजून घेऊया. आत्ता की डिसेंबरचे पैसे एकवीसशे रुपये मिळणार आहेत की पंधराशे रुपये मिळणार आहेत याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही या ठिकाणी सध्याच्या महायुती सरकारने सुरू केली होती. अशातच आता यामध्ये पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये या ठिकाणी या योजनेतून दिले जात होते आणि आतापर्यंत महिलांना नोव्हेंबरपर्यंतचे पैसे साडेसात हजार रुपये देण्यात आले. सोबतच या ठिकाणी संपूर्ण माहिती समजून घे घेणार आहोत. मी कोणाला या ठिकाणी दरमहा एकवीसशे रुपये या ठिकाणी मिळू शकतात हे देखील समजून घ्यायचं आहे. माझी लाडकी बहीण स्कीम दोन हजार चोवीसबद्दल आपण समोर या माहितीबद्दल संपूर्ण माहिती बघूया. विधानसभा निवडणुकीचा प्रचार सभेमध्ये तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. तर व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला माहिती अर्धवट माहीत होईल. व्हिडिओला पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती पूर्ण माहीत होईल. माझी लाडकी बहीण स्कीम दोन हजार चोवीस याबद्दल संपूर्ण माहिती आपण समोर बघूया. तर विधानसभा निवडणुकीचा प्रचार सभेमध्ये बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात घोषणा केली होती की दर महिन्याला पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार असल्याचे मुख्यमंत्री यांनी कोल्हापूरमध्ये या ठिकाणी माहिती दिली होती.
अशा पद्धतीने मुख्यमंत्री आणि तसेच उपमुख्यमंत्री दे देवेंद्र फडणवीस यांनी देखील या संदर्भात मोठ्या घोषणा केल्या होत्या. जी काही नमो शेतकरी योजना यामध्ये देखील वाढ करण्याची या ठिकाणी अपडेट दिली होती. आता लाडकी बहीण योजनेबाबत जे काही विरोधक आहेत त्यांनी प्रश्न जनतेसमोर उभारले होता की बोलतो ते करून दाखवतो, म्हणून लाडक्या बहिणींना पंधराशेवरून एकवीसशे रुपये देण्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर करतो, असं उपमुख्यमंत्री या ठिकाणी म्हणाले होते. महिलांच्या सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांना पोलीस दलामध्ये भरती करण्याचा निर्णय देखील आमच्या सरकारने घेतला असं देखील मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. म्हणजेच या ठिकाणी पंचवीस हजार जे काही महिला आहे या ठिकाणी पोलीस दलामध्ये समाविष्ट करू असे देखील या ठिकाणी सांगण्यात आले. लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपये कधी व कसे मिळ मिळेल या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये मिळतात अशी या ठिकाणी सांगितले आहे, तर बारा हजार वार्षिक मिळतात. परंतु या ठिकाणी आता नवीन सरकार आल्यानंतर या ठिकाणी सांगण्यात आले की ही रक्कम वाढवून पंधरा हजार वर्षाला आर्थिक मदत देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. एम एस पीवर वीस टक्के अनुदान देखील देण्याचा निर्णय घेतला आहे. आता नेमका हा प्रश्न या ठिकाणी पाहायचा राहिला की आता पंधराशे रुपये या ठिकाणी मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आता हे सरकार स्थापन झाल्यानंतर या योजना सुरू राहते की बंद राहते हे देखील महत्त्वाचं अस असणार, कारण की निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सरकार स्थापन होईल, त्यानंतर योजनेचे जे काही माहिती आहे हे आपल्याला स्पष्टपणे समजून येईल. आता तुम्हाला माहीतच आहे की या ठिकाणी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला आहेत त्या पात्र असतात. आता या ठिकाणी जे आहेत अधिक माहिती तुम्हाला ही निकाल लागल्यानंतरच मिळू शकते, कारण पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार अजून कन्फर्म झालेलं नाही. आणि हे सरकारवरती देखील डिपेंड आहे की कोणत्या सरकारी सरकार येऊ शकतो. धन्यवाद.